Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
थाळनेरमध्ये दारूबंदीसाठी महिला सरसावल्या. ग्रामपंचायत आणि पोलीस ठाण्यावर धडकला मोर्चा. दारू अड्डे बंद करा, अन्यथा कायदा हातात घेण्याची धमकी. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेल्या थाळनेर गावातील महिलांनी दारूबंदीसाठी घोषणा देत ग्रामपंचायत आणि पोलीस स्टेशनवर धडक मोर्चा काढला. गावात दारूबंदी झाली नाही तर कायदा हातात घेण्याची धमकी मोर्चेकरी महिलांनी पोलिसांना दिली. महिलांनी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप निकम यांना निवेदन देत गावात दारूबंदी करण्याची मागणी केली. याबाबत महिला सरपंचांनी लवकरच कठोर पावले उचलले जातील असे आश्वासन दिले. त्यानंतर हा मोर्चा गावातील प्रमुख मार्गावरून पोलीस ठाण्यावर धडकला. API Shatrughan Patil यांनी महिलांकडून निवेदन स्वीकारले. यावेळी महिलांनी पोलिसांसमोर दारूमुळे होणारी घराघरातील कैफियत मांडली. गावात ठिकठिकाणी बिनधास्त दारू विक्री सुरू असल्याचेही निदर्शनात आणून दिले. या मोर्चात कमलाबाई कोळी, अनिताबाई माळी, पुष्पाबाई कोळी, नर्मदा माळी, सारिका कोळी, भटा कोळी, निर्मला कोळी, सुशीलाबाई कोळी, सुनीताबाई कोळी, बेबाबाई कोळी, सुरेखाबाई कोळी यांच्यासह अनेक महिला सहभागी झाल्या होत्या.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.